आपल्याकडे अनेक महिलांना चुलीवर, गॅसवर स्वयंपाक करताना चटका लागतो, भाजले जाते. बऱ्याच मुलांना शेकोटी शेकताना, दिव्याजवळ खेळताना, फटाके वाजविताना चटके लागतात, भाजले जाते. अशासाठी एक आयुर्वेदिक उपाय सांगतो. भाजून चटका लागून फोड आले असेल तर प्रथम त्यावर थंड पाणी ओतावे, त्यामुळे त्वचेचा दाह कमी होतो. त्यानंतर आपल्या ग्रामीण भागात मोगली एरंड नावाची वनस्पती आहे. तिला काही लोक पारशा एरंड म्हणून देखील ओळखतात. या वनस्पतीच्या पानाचे देठ तोडल्यास त्यातून पांढरट चीक निघतो. तो जमा करून भाजलेल्या जागेवर लावला तर कुठल्याही क्रीमपेक्षा जखम लवकर बरी होते व भाजलेले वणसुद्धा त्वचेवर राहत नाही. मात्र खूप मोठ्या प्रमाणात जळीत असेल तर योग्य वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक.